हिरवेगार डोंगराच्या सानिध्यामध्ये क्षेत्र आहे ऐंशी एकर. आणि जर तुम्हाला क्षेत्र हे घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि लवकरात लवकर आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. या जमिनीपासून आपलं गाव एकदम दोन तीन किलोमीटर अंतरावरती आहे. डांबरी आपला जवळ आहे, म्हणजे अर्धा पाऊण किलोमीटर अंतरावरती डांबरी आहे. लोकवस्ती आसपास आहे, मोठं देवस्थान पण जवळ आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे, बारामती, माळशिरस, पंढरपूर आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणचा जो आहे तातवडे घाट पण जवळ आहे. समोर फलटण पण जवळ आहे, लोणंद जवळ आहे, पुणे, जेजुरी, सासवड पण जवळ आहे. आणि शेती ऐंशी एकर आहे. आठ लाखात तुम्हाला मिळतोय मित्रांनो पर एकर. जर घ्यायचा असेल तर कशाला करता फिकर. मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. आणि जे लोक आपले आपल्या चॅनलला नवीन असतील अशा लोकांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण बेल आयकॉनचे बटन तुम्ही प्रेस केलं तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपल्याकडे अशाच स्वस्त रेटमधल्या जमिनी तुम्हाला बघायला मिळतील. आपल्याकडे पाच लाख एकर, सहा लाख एकर, सात लाख एकर, आठ लाख एकर अशाप्रमाणे जमिनी असतात. आता दक्षिण साईडला आहे सातारा साईड, माळशिरस वगैरे पंढरपूर साईड पूर्वेला आहे आणि या साईडला उत्तरेला आहे बारामती. इकडं पश्चिमेला जर बघायला गेलं तर पश्चिम साईडला आहे फलटण, म्हणजे फलटण आहे पश्चिमेला. समोरचा जो भाग दिसतोय सगळा फलटणचा एरिया आहे. मोठे मोठ्या पांढऱ्या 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 बिल्डिंग्स ह्या सगळ्या फलटण गावाच्या आहेत. आपल्या शेजारी मोठं गाव आहे, प्रशस्त गाव आहे. आणि या जमिनीपासून जर आपण समोर पाहिलं तर या अंतरावरती फक्त एक किलोमीटर अंतरावरती, म्हणजे एक पण नाही पण अर्धा पाऊण किलोमीटर अंतर असेल. इथून पासून ते आपलं डांबरी फक्त अर्धा पाऊण किलोमीटर अंतरावरती डांबरी आहे. मोठा या फलटणच्या इतिहासकालीन फलटणमध्ये ऐंशी एकराची शेती घ्या. वर्ग एक आहे, क्लिअर टायटल आहे, कोणाचा वाद नाही, काही नाही. एक नंबरचे तुम्ही शेतकरी होऊ शकता आणि आपल्या शेतीचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. फलटण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आणि संभाजी महाराजांचं आजोळ आणि नाईक निंबाळकर घराण्याचे हे गाव आहे. जमीन आहे ऐंशी एकर. ज्या लोकांना खरोखर शेती घ्यायची आहे अशाच लोकांनी कॉल करा. ज्या लोकांना चौकशी करायची आहे एजंट लोकांनी अजिबात कॉल करू नका. हा आपला आहे मोठा वारुगड आणि या वारुगडामध्ये एक देवस्थान मोठं आहे. चला तर मग हे ऐंशी एकर कशा प्रकारे आहे, याचे डिमार्केशन कशा प्रकारचे आहे आपण बघूया. हे माझं बोट आहे, बोटासमोर तुम्ही पाहताय हे आहे डिमार्केशन. जोपर्यंत माझं बोट ज्या अँगलने आहे, म्हणजे समोर तांबडी माती आहे, पत्रा शेड आहे, या लाईनने तुम्ही समोर समोर जायचे. या आडव्या लाईनने आपण पुढं पुढं जायचे. डिमार्केशन हे पत्रा शेडच्या अलीकडं आहे. समोर काळी काळी बॉर्डर आहे, म्हणजे आपण जसं नांगरतो त्या प्रकारे तुम्हाला अशी एक बॉर्डर दिसेल.
याच बॉर्डरच्या लाईनने तुम्ही समोर समोर जायचे आणि आपल्या समोर जो दिसतोय सगळा तो ऐंशी एकराचा प्लॉट आहे. टोटल क्षेत्र तुम्हाला मी चारही बाजूने दाखवणार आहे. क्षेत्र बघण्याची एकदम सोपी पद्धत आहे, म्हणजे अगदी चार कोपरेच जाऊन बघावेत असं काही नसतं. तुम्हाला जर क्षेत्र तुम्हाला मोजून घ्यायचं असेल तर डिमार्केशन फिक्स करून घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊन फिक्स करू शकता. पण क्षेत्र बघू आपण अशा पद्धतीने क्षेत्र सोप्या पद्धतीने बघू शकता. तुमच्या समोर आहे मोठी काळी बॉर्डर दिसते तुम्हाला एकदम ब्रॉडमध्ये, झूमिंग करून तुम्ही बघू शकता, एकदम समोरची काळी बॉर्डर आहे. आणि याच बॉर्डरच्या दिशेने आपण जर थोडं पुढं पुढं गेलो तर ह्या लाईनने क्षेत्र अशी इथपर्यंत आपली हद्द आहे. याच्या बॅकसाईडला फलटण गाव आहे आणि त्याच्या पलीकडे पण एक मोठं गाव आहे, त्याच्यानंतर फलटण आहे. ही समोरची जी बाजू आहे हा थोडासा थोडा चढ वगैरे आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. ही समोरचा जो चढ आहे हा चढ आपल्यामध्ये आहे, म्हणजे याच्या पलीकडे ते हिरवं झाड आहे, त्याच्या पलीकडे आपण नाही, त्याच्या अलीकडे आपण आहोत. या क्षेत्राला जर आपण थोडासा फार खर्च केला तर ये हे क्षेत्र पूर्णपणे शंभर टक्के बागायत होऊ शकतं. आणि या क्षेत्राच्या समोर तुमचा जो भाग आहे हा डोंगराच्या पायथ्याचा भाग आपल्या हद्दीमध्ये आहे. डोंगर समोरचा जो आहे तो आपल्या हद्दीमध्ये नाही मित्रांनो. हे समोर जी ब्लॅक बॉर्डर आहे, जो काळी बॉर्डर तुम्हाला दिसते तिथपर्यंत आपण आहोत. याच्या ढिगाऱ्याच्या बॅकसाईडला पण आपण आहोत. यासाठी तुम्हाला स्वतः इथं यावं लागेल आणि क्षेत्र बघून घ्यावं लागेल. क्षेत्र अतिशय सुंदर आहे. डांबरीपासून आपलं क्षेत्र अगदी अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि यासाठी तुम्हाला ऐंशी एकराचं बागायतदार व्हायचं असेल तर तुम्हाला यासाठी तुम्हाला पाण्याचा धुम्मळ कवळीचा पाण्याचा फाटा आहे. हे धूमधरणातून येणारं पाणी आहे आणि हे वर्षातून तीन वेळा आवर्तनं या ठिकाणी असतात आणि यातून तुम्ही स्टोरेज करू शकता. त्या धुम्मल कवळीच्या पाण्याच्या कॅनलच्या फाट्यातून तुम्ही पाणी घेऊ शकता आणि तुम्ही स्वतःचं शेततळं मोठं एखादं तयार करू शकता, त्याच्यामध्ये स्टोरेज करू शकता आणि इथून तुम्ही सप्लाय तुमच्या ऐंशी एकराला करू शकता. म्हणजे हे शेती तुम्हाला पूर्णपणे बागायत होणारी शेती आहे. टेबल प्लॉट असं म्हणता येणार नाही, पण टेबल प्लॉटपेक्षा कमी नाही, कारण एवढासा भाग याच्यामध्ये काय असा एकदम डोंगर भागचा काही विषय नाही आहे. नव्वद टक्के ऐंशी टक्के पूर्णपणे टेबल प्लॉट असं म्हणता येईल. वीस टक्के थोडासा चढ उतार आहे. एकदम सुंदर शेती आहे. या जमिनीपासून फलटण आपलं बघायला गेलं तर फक्त अकरा किलोमीटर अंतरावरती फलटण आहे. येऊ शकता, आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता. भारतासारख्या मोठ्या कृषीप्रधान देशामध्ये मित्रांनो आज आपला शेतकरी भूमिहीन झालेला आहे. तर मला अक्षरशः लाज वाटते की आपल्या शेतकऱ्याच्या नावावरती एक एकर पण नाही, दोन एकर नाही, पाच एकर नाही आणि मी तुमच्यापर्यंत आठ आठ लाख रुपयाने जमीन जमीन जर घेऊन येत असेल आणि तुम्ही नुसतं पाहत असाल तर याच्यापेक्षा पलीकडे दु दुःखाची गोष्ट कुठली नाही मित्रांनो.
नुसतंच आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे अशा मोठ्या बड्या बाता मारण्यापेक्षा तुम्ही स्वतः क्षेत्र घ्या. पाच गुंठे दहा गुंठे येणे प्लॉट घेण्यापेक्षा तुम्ही अशा शेतीमध्ये मोठे प्रोजेक्ट प्लॅन करा आणि तुमची आयुष्यभराची कमाई या ठिकाणी गुंतवणूक करा. पण याच्यामध्ये तुम्हाला दोन एकर, पाच एकर, दहा एकर, वीस एकर, पन्नास एकर क्षेत्र असं मिळणार नाही. तुम्हाला क्षेत्र मिळणार टोटली ऑल इन ओव्हर. म्हणजे टोटल जर ऐंशी एकर असेल तर तुम्हाला चाळीस चाळीस एकराचे दोन पार्ट करायचे. तुम्ही स्वतःच तुमचे पाहुणे रावळे आणा आणि चाळीस चाळीस एकराचे पार्ट तुम्ही स्वतःच करा. म्हणजे तुमचा पार्टनर तुम्ही शोधून घेऊन या आणि तुम्ही सांगा की आम्हाला दोघांमध्ये ऐंशी एकर घ्यायचे. क्षेत्र तोडून मिळणार नाही. क्षेत्र स्टेप बाय स्टेपने तुम्हाला दहा एकर, वीस एकर, पाच एकर मिळणार नाही. त्याच्यामुळं माफ करा मला मित्रांनो की मी तुम्हाला पाच एकर दहा एकर देऊ शकत नाही. तुमच्याच सोयीने तुम्ही तुमचा पार्टनर शोधा आणि ऐंशी एकराची खरेदी मारा. हा जो डोंगर आहे मित्रांनो, हा डोंगर आपल्यामध्ये नाही. डोंगराचा जो खालचा पायथा आहे ना, खालचा पायथा, हा डोंगराचा खालचा पायथा आणि सरळ सरळ गेलो का नाही आपण तर एक काळी बॉर्डर आहे, काळ्या बॉर्डरपर्यंत आपण आहोत. आणि असं गेलं की एकदम असं स्ट्रेट पुढं असं सरळ गेलं, त्याच्या डोंगराच्या पलीकडे आपण नाही, डोंगराच्या अलीकडे आहोत, टेकडीच्या पलीकडे आपण नाही. शेत आठ लाखामध्ये आजच्या काळामध्ये आठ लाखात स्वतःची तुम्हाला नवीन कार पण मिळत नाही. अशा आठ लाखामध्ये तुम्हाला देतोय आम्ही पर एकर.
आणि आपल्या समोर हा आहे तीस फुटी रस्ता आणि हा समोरचा दिसतोय तो आपला धुंबन कवडीचा कॅनॉल.
गिरवी ते दुधबावी हा रोड आहे आणि हा एन एच ट्वेंटी फोरला जाऊन मिळालेला आहे. धोंबल कवडीच्या पाण्याच्या धरणातून येणारा हा पाण्याचा फाटा आहे आणि या पाण्याच्या फाट्याला तुम्हाला वर्षातून तीन वेळा आवर्तन असतात. तुमच्या समोरचा हा जो पार्ट आहे हा समोरचा डांबरीपासून तो रस्ता डायरेक्ट आपला क्षेत्रापर्यंत तीस फूट रस्ता आहे आणि या डांबरीपासून ते आपलं समोरचं क्षेत्र म्हणजे समोरच्या गायी वगैरे आहेत त्या गाया चरतात, त्या गायींच्या शेजारी आपलं क्षेत्र आहे. म्हणजे हे क्षेत्र ते हा डांबरी ते क्षेत्र टोटल अंतर आहे अर्धा पाऊण किलोमीटर अंतर, याच्यापेक्षा जास्त अंतर नाही. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या ऐंशी एकराचे मालक होऊ शकता. आपल्या समोर जे मंदिर होतं वारुगडमध्ये, वारुगडचा जे तुम्हाला फ्लो दाखवला होता तो आहे भैरवनाथाचं मंदिर. हे डांबरी आहे एक नंबरी आणि डांबरी आहे एकदम प्रशस्त तीस फूट डांबरी आणि हा रस्ता आपला जाऊन मिळाला आहे मित्रांनो, दूधबावी घाटाच्या एकदम सेंटरला जाऊन मिळाला आहे. आणि दूधबावीच्या पुढे जे गावं येतात त्या रोडला शिखर शिंगणापूर वगैरे त्या साईडला हा रस्ता जाऊन मिळालेला आहे.